गजर किर्तनाचा.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. त्यांच्या उपकारातून आपण उतराई होऊ शकत नाही. एकच उदाहरण सांगेन मी तुम्हाला. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. एवढे उपकार आहेत धर्मवीर संभाजी महाराज छत्रपती शिवरायांचे. उदाहरण देऊन सांगेन मी तुम्हाला. निघाली होती दिंडी तुकोबारायांचे वंशज नारायण बुवा यांचे. महाराजांच्या पादुका पालखीत घातल्या होत्या. कळस घेऊन महिला सज्ज झालेल्या होत्या. मृदंग वाजवणारे तयार होते. झेंडे हातात घेतलेले होते. विनेकरी पुढे चालत होते. सगळ्यात पुढे झेंडेकरी होते. झेंडेकराच्या मागे विनेकरी होते. विनेकराच्या बाजूला तुळस धारण केलेल्या महिला माता वर्ग होत्या. त्यांच्या पाठीमागे काही टाळ वाजवणारे वारकरी होते, काही महिला वारकरी होत्या. त्याच पालखीमध्ये, त्या दिंडीमध्ये सगळ्यात मागे पालखी, पालखीच्या काही मागे भक्तजन पालखी लोटत होते. निघाली होती पालखी ज्ञानोबा तुकाराम या नावाचा गजर करत. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
पताकाच्या लहरा आकाशामध्ये फडकत होत्या. आनंदानं दिंडी निघाली होती. प्रत्येकजण स्वतःच्या तंद्रीमध्ये होता. भजन गाण्यात रंगून गेलेला होता. आणि त्या दिंडीला एक ग्रहण लागलं. निघाली.
गजर किर्तनाचा.